अय बुरट्यानू, दोन दिवसात गर्लफ्रेंड पटवल्या, तुम्ही बसा सिंगलच.
वहिनी नमस्कार.
कशी लात बसली बुरट्या.
लगा कराटे वाले केला का भावा?
मग काय, माग सर नाही तांगड्या देखील लात मारल. चल गे.
लका या वैब्यानं पण गर्लफ्रेंड पटवली, आपल्याला गाव पटणार.
आपलं नशीबच फुटकायला का. जाने मन उतार खाली.
अरे मुगीच्या, आता ह्यो टोप तू घाल आणि माग बस.
आई गई.
आता मी वट मारणार आहे त्यांच्या पुढं, मला गर्लफ्रेंड पटल्या म्हणून.
बर बर भावा.
अरे बुरट्या, पोराला पोरगी करून आम्हाला गंटू दिसवी.
I, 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 I,
अरे काय रे माकडा, उड्या मारून लाता मारतोस ए हाण रे ह्याला.
I, I, थांबा भाऊन, फोन आलाय, फोन आलाय. टेम्पलीस टेम्पलीस फादरच फोन आहे का बसा. हॅलो,
कशाला फोन केलास फुकणीच्या?
आ, काय म्हणलास?
काय नाही काय नाही पप्पा, ती जोडीदार बोला. गपकी. अ, बोला की पप्पा.
बोरट्या लवकर घरला ये, काम आहे तुझ्याकडे.
अ, बर बर येतो येतो पप्पा.
ठेव पण माकडा.
अ, अ, मी ना जोडीदार माकड. हा येतो येतो लवकर.
ना ना पोरगी लाखात काय बघा.
अय इकडं आहे मी.
हा दिसतंय मला.
अरे तिकडं काय गट्टूळ आहे मी, इकडं आहे मी, इकडे.
बर बर चला तुमच्या पोराला घेऊन जाऊया पोरगी बघायला.
हा चला चला.
हा
अय टरक्या इकडे इकडं आहे, इकडे इकडे जायचं ना का?
वैभ्या भावा, लगा केस पिकाय लागली, का होणार आपलं लग्न?
भावा आमच्या फादरने एक स्थळ बघितलंय, तिकडे जायचं आहे आज.
Thank you भावा, तू माझ्यासाठी एवढं करतोयस.
अरे फुकणीच्या तुझ्यासाठी नाव माझ्यासाठी स्थळ बघितलं, तिकडे जायचं आहे म्हटले.
भावा माझ्यासाठी पण बघ की एखादं.
तुझ्यासाठी आहे की कुत्री, म्हणजे अं, कुत्री एखादी पाळ, तिला पिल्ली होती, ती पिल्ली झाली का ना पिल्ली इक, म्हणजे पिल्ली इकून तू श्रीमंत होतोयस, मग तुझं आपोआप लगीन होते.
काय? ए भरट्या गे बघ की लगा.
घ्या बस, माझा आधी उदे, मग तुझं बघू.
मध्यस्थी चला लवकर बारबार.
हा आलो चला.
मी काय म्हणतोय, पोराला पोरगी तुम्ही बघितल्या का नाही ती?
हा होय
अय अरे तिकडं कुठे गेलं डोंगराकडे?
कुठं आहे?
दिसना मी काय आहे का?
हा
ओय, हा चला. पोरा आलं बघ मध्यस्थी.
नमस्कार नवरदेव.
ए मध्यस्थी, मी आहे नवरदेव.
तुलाच नमस्कार केला की.
पोरा मध्यस्थी जरा टरकाईत.
तुझा बाप असेल जरा टरका, मी लय टरकाय. माझा शाळेत पहिला नंबर आलता नेमबाजीत.
वय काय मग ह्या बॉलने ती बादली टिपून दाखवा बघू.
हा टिपा टिपा.
तीच का बादली? बरोबर आहे का बारडी हीच का?
हा हीच हीच बादली, टिपा.
या ए, पोरांनो आपण लांब जाऊया ना तर बॉल लागेल आपल्याला.
हा अय मध्यस्थी, बघता इकडे बारडी तिकडे, बारडीकडे बघून टिपा म्हणजे टिपल.
बरं बरं. या!
मध्यस्थी आमच्या फादर लागला बॉल.
ए पळ पळ, तुझा बा मारेल.
ए ए, मध्यस्थी थांब, माकडा टक्कर फोडलं की माझं.
सॉरी सॉरी नाना.
अहो यासनी लागलाय बॉल.
अरे मग यासनी सॉरी म्हटलो की.
बरं बरं चला चला, उशीर होतोय मध्यस्थी, चला.
अरे तुला कसली गडबड लागली? या नानाला गडबड नाही, तू कशी गडबड करतोयस?
अरे मी आहे ना ना मला कुठं मारतोय, चल टर्किया चला.
बरं सॉरी.
चला चला, इकडे इकडे कुठं मध्यस्थी, तिकडे चला.
नमस्कार पाहुणं.
या या पाहुणे बसा या.
मामा डबऱ्यात का बसलाय? वर की.
अरे डबऱ्यात नाही, फरशी बसलोय मी.
हा बरोबर. ए मध्यस्थी कोण आहे?
अरे हो पुरगीचा बाप, तुझा होणारा सासरा.
सासरा? मग एवढा बारका कस काय? अगरबत्ती पण ह्याच्यापेक्षा मोठी असते.
अरे तुला काय त्याच्यावर लगीन करायचं आहे? त्या पुरगीवर लगीन करायचं आहे.
अहो एव एवढा बारका आहे, पुरगी आंबा गोळी एवढी असली म्हणजे.
अरे काय म्हणतोय रे पोरग?
पोरग म्हणतय ह्यो ससा बोलतोय कसा?
माकडा कातड काढीन.
बरं ती जाऊ दे. ह्यो मुलाचा बाप, ह्यो मुलगा आणि ह्यो मुलाचा मित्र.
टरक्या बुबुळ बाहेर काढी, चुकी सांगतोय जरा तू.
बरं बरं इथं इथं उभा राहा.
जरा चुकतंय.
ए उभा. ह्यो मुलगा, ह्यो मुलाचा बाप आणि ह्यो मुलाचा मित्र.
हा ओके ओके.
बरं पोरीला बोलवा की.
पुरी, अगं ये पुरी, ये म्हणलं बाहेर.
पुरगी पसंत आहे मला, पुरगी पसंत आहे.
अरे काय बायको आहे, बायको माझी ती.
बायको आहे तुमची? सॉरी सॉरी काकी, घरातनं चालताना हळूहळू चालत जावा, नाहीतर ही उंदराच पिटुकलं पायात गावलं म्हणजे चुर्रा होईल.
माकडा पुरगी जी आहे ती फाजील काहीतरी बोल नकोस.
अरे फुकणीच्या, मी मित्र आहे, तो तिकडं आहे.
ए कशाला काहीतरी बोलतोयस?
अरे ना नाही, मी इकडे बसला येऊ.
ए काही पण बोल नकोस.
अरे कार्ट्या, पुरीचा बाप आहे बाप, बाप आहे.
बर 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 पुरगीला बोलवा.
हम्म. पुरी, ए पुरी बाहेर ये.
पुरगी पसंत आहे मला.
माकडा पुरगी पसंत आहे काय म्हणतायस? वाईबेला बघायची पुरगी.
अरे मध्यस्थी, ते वैब्याच म्हटलं मला पसंत आहे म्हणून. हे वैब्या तू इकडे ये, हे टरका मगाच्या मलाच मारतय.
हे सॉरी सॉरी सॉरी.
अरे ना नाही, मी इकडे देऊ इकडं.
हा
ए झालं की नाही तुमचं कामाचं बोला.
बरं पोरी, नाव काय तुझं?
सोनाली.
बेंद्रे.
नाही नाही, बुटके.
ह्याच्याकडे बघून वाटलंच बुटकेच असणार.
हा
हा काय नाही काय नाही.
बर शिक्षण किती झालंय?
ग्रॅज्युएशन झालंय माझं.
शिक्षण जरा पुरगीचं कमीच झालंय, किमान दहावी तर व्हायला पाहिजे होती.
ओ मामा, ग्रॅज्युएशन म्हणजे पंधरावी झाली माझी.
मला वाटलं बालवाडी झाली.
इकडं
बरं, तुला काय प्रश्न विचारायचा असला तर विचार.
विचारतो की अं, जेवण बनवता येतं का?
नाही येत.
असू दे, मला येतंय, मी बनवीन.
ए अरे उपाशी राहायला लागेल आपल्याला.
घ्या बसा तुम्ही, मला पोरगी पसंत आहे. मी तुला पसंत आहे का ग?
हो, मला पसंत आहे.
ए थांब, सगळ्यात आधी पोराला जमीन किती आहे ते सांगा.
जमीन बघा दोन गुंठ आहे.
अ, दोन गुंठ पडी काय, वीस एकर पानस्थळ जमीन आहे आणि जेसीबी आमचा मोठा असं उकरते ती. परत का नाही दोन तीन चार चाकी गाडी आहे त्या, महिन्याला दोन तीन लाख रुपये इन्कम आहे आमचा.
हा काय सांगताय?
होय.
बर मध्यस्थी दोन दिवसात लग्नाचा बार उडवूनच टाकू.
हा चालतंय.
चालतंय, येतो पाहुणं.
ओय मध्यस्थी टर्किया,
तिकडं काय जेवण आहे काय?
इकडे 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 जायचं आहे.
चालतंय, येतो पाहुणं.
हा
ए वैभ्या चल.
भाड्या, हात सोड माझा.
टर्क्या मार खायला लागणार. सॉरी सॉरी सॉरी, येतो येतो, चला चल.
नमस्कार.
नमस्कार.
मी शासनाकडनं आलोय. शासनाची एक नवीन योजना आल्या कर्जमाफीची. तुमच्यावर काय कर्ज असलं तर लगेच माफ होतंय.
काय सांगताय साहेब? बसा बसा, चहा करतो तुम्हाला.
होय, चहा पाणी काय नको नको.
मी तर कुठे करणार होतो, साखर पावडर नाही चहा.
आ बरं ते नव, तुमच्यावर काय कर्ज असलं तर सांगा.
अं, काय नाही काय माफ होतंय लगेच?
हो,
माझ्यावर दहा लाख रुपये कर्ज आहे साहेब, पण माफ होणार नव्हता.
शंभर टक्के माफ होणार. तुमच्यात कोण सरकारी नोकरीवाला आहे काय?
कोण सुद्धा नाही बघा, सगळी बोंबल बिकी आहे.
बरं, जमीन किती आहे तुम्हाला?
जमीन फक्त दोन गुंठे.
दोन गुंठ.
होय.
आणि तुमचा महिन्याचा इन्कम किती आहे?
महिन्याला बघा आठ हजार कमी होते कसं तरी, गवंड्याच्या हाताखाली कामाला जातो मी.
अहो आम्हाला असं कळलं तुमच्या दोन तीन चार चाकी गाड्या आहेत, त्या एक जेसीबी मशीन आहे.
बाबा हा ती हाय की हाय की.
अहो तुमच्याकडे जेसीबी मशीन जर असेल तर तुमचा इन्कम लाखात पाहिजे. तुम्ही आठ हजार कसं म्हणताय?
अं, ती जी शिप मशीन गाड्या धावतो की तुम्हाला, एक मिनिट.
हां हां दाखवा दाखवा. आयला बहुतेक जेसीबीची चावी आणायला गेला असेल.
या दोन चार चाकी गाड्या आणि ही जी शिप मशीन.
ए काय करतोयस?
वा काढल्या केसातल्या.
हे सर मागे घे.
साहेब काय फोनवर कर्ज माफी करता काय?
होय होय.
हा करा करा करा. येस.
हॅलो तायडे, अगं आपल्या सोन्यासाठी जो मुलगा बघितला का नाही ते एकदम भिकारड आहे.
हा बोल की र.
गावंड्याच्या हाताखाली कामाला जातोय आणि काय जेसीबी बीसीबी नाही, प्लॅस्टिकच्या गाड्या सगळ्या ते.
ओय थांब थांब, चुकायचं कोण? हॅलो खोटं बोलतोय यो.
ए ठेवतो
हाय खोटं बोलतोय. कोण आज माकडा तू?
माकडा, मी पुरगीचा मामा आहे. तुझी माहिती काढायला आलेलो आणि तुझ्या एका मित्राला मी विचारलं, त्यानं जी जी सांगितलं ते सगळं खरं ठरलंय.
कोण आहे तो मित्र? नाव सांगा नुसतं त्याचं.
त्याचं नाव नाही सांगत, पण एवढं सांगतो, तो मित्र तुझा काळा आहे.
काय अ, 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 माकडा तू चुकायच्या, थांब थांब. अरे अरे माकडा, का सांगितलंस त्याला खरं खरं? का सांगितलं त्याला खरं खरं सगळं?
अरे भावा, त्यानं मला दहा रुपये दिले.
अरे फुकणीच्या दहा रुपयासाठी माझी सगळी इज्जत काढली. माकडा थांब.
अगे नाजूका, काय झालं?
अहो काल सोनालीला स्थळ आलेलं, ती पोरग नुसतं भिकारड आहे, गौंड्याच्या हाताखाली कामाला जाते.
काय सांगतेस? तुला कोण म्हटलं?
अहो मी माझ्या भावाला चौकशी करायला सांगितलेली, त्यानंच सांगितलं.
बरं झालं चौकशी करायला लावलीस, नाहीतर पोरगीच आपल्या वाटोळ झालं असतं.
होय खरंच वाटोळं झालं असतं.
हम्म.
हो दादा थांबा.
काय रे?
तुमच्या बादशीच त्या वैभ्यावर लगीन ठरलंय नव का?
होय, पण आता मोडलं, कारण तो नुसता भिकारी आहे.
अहो त्याच्या बापाकडे एक कोटीचं हिरा इथं.
तुला कसं माहित?
मी माझ्या डोळ्यानं बघितलंय, तांब्याच्या भांड्यात ठेवली ती आणि त्या भांड्याला का नाही लाल कापडानं बांधलंय.
बातमी खरी आहे नव का?
शंभर टक्के खरी आहे. पण तुमच्या बादशीचं वैभ्यावर जर लगीन झालं आणि तुम्हाला हिरं मिळालं तर त्या हिऱ्यातला मला हिस्सा पाहिजे.
शंभर टक्के देणार पाहुणं, त्यात काय एवढं आहे. एक नंबर झालं.
काय सांगतोयस? त्या पोराच्या घरात एक कोटीची हिरा आहेत, मग उद्याच लग्नाचा बार उडवून टाकू.
आणि एकदा का लग्न झालं की त्याच्या घरातले सगळे हिरे घेऊन आपण पळून जाऊ आणि विकून सगळेजण ऐश करू.
तायडे, त्या पोराच्या घरातलं एक कोटी हिरे ऐकलं, त्यातलं मला वीस लाख रुपये पाहिजेत.
वीस लाख नाही, वीस लाथा देऊन बाहेर काढेन तुला.
राहू दे, मी जाऊन सांगतो सगळा प्लॅन त्याला.
नाही असं द्यायला येतील द्यायला येतील, तेवढं काय आहे ते.
अहो लावा फोन आणि सांगा उद्याच लग्न घेऊयात म्हणून.
बर. हॅलो पाहुणं उद्याच घेऊया लगीन तुमच्या गावातल्या मंदिरात, लागा तयारीला.
हॅलो, बोला की पाहुणे. चालतंय, घेऊया मग उद्याच. वैब्या जमलंय तुझं लगीन.
पप्पा लगीन जमलं माझं. Sorry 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 sorry. लग्न झाल्यानंतर.
आओ जेवायला काय बनवू?
कुरुमा बनवू कुरुमा.
बर बर बनवते.
ओके.
भावाला का तुझं लगीन झाल्यापासून मज्जा आहे तुझी, बायको पाहिजे ती करून खाय घालत्या.
भावा आज पहिल्यांदा बायकोच्या हातचं खाणार आहे.
भावा माझं पण काय लग्नाचं होतं का बघ की, तुझ्या बायकोची बहीण बिन कोण असली तर दे की भावा जुळवून, बोल की काहीतरी भावा.
बरं त्या तुझं तू बघ जा तिकडे जा.
हा अरे भावा ऐक की. शट.
अगे बायको शिजला कुरुमा?
अहो बघा की किती वेळ झाला शिजत ठेवलंय, अजून शिजलाच नाही.
थांब जरा बघतो. हा अगे टमाटून बटाटू चिरून घालायचं असते, तुझ्या बाण बनवला तर कसा कुरुमा?
माझ्या बापावर गेला तुम्ही. थांबा दाखवतेच तुम्हाला. हॅलो I ग, माझ्या नवऱ्यानं मला मारलं, लाता बुक्क्या घातल्या मला. अरे तू ये आणि मला घेऊन जाय.
त्या कुत्र्याला न्यायला जाळायला.
अहो सासूबाई मी काय केलेलं खोटं बोलते तुमची पोरगी, काय मारलं नाही मी.
तुझं काय खरं नाही आता, आलेच बघ मी तुडवूनच काढते तुला.
ठेव फोन. अगे मी सगळं जेवण करतो, पण तुझ्या आईला सांग इकडे येऊ नको, तुडवून मारल, दांडकीच्या दांडकी आहे ती.
लवकर करा मग, मी टीव्ही बघते तोवर.
हा बरोबर करतो करतो. हा आईला मलाच काहीतरी केलं पाहिजे, मला तर कुठे येते जेवण बनवायला, युट्यूबवर बघून करतो. घरातल्या घरात कुर्मा कसा करायचा, ऑनलाईन रेसिपी येऊ दे.
हॅलो पोरी.
हा बोला.
हा अगं ती हिरो कुठे ठेवल्यात घावलं का तुला?
अगं हुडकायचं चालू आहे, सापडल्यावर सांगते तुला.
बरं ऐक, तांब्याचं भांड आहे बघ, त्याला लाल कापड लावलंय, त्यात आहेत बघ हिरं.
अगं माहितीये मला. बरं चल ठेवते फोन, कोणतरी येईल.
कुठं असेल बरं?
सुनबाई, काय शोधताय?
काय नाही, ती माझी पर्स सापडत नव्हती, ती शोधत होते.
बर बर.
हा.
अरे काय
काय नाही पप्पा, कणकीत माशी पडलेली काढायला आलो होतो. जेवण बायकोच करते.
अरे आकडा, माझी जिंदगी गेली यात, मला गडी तुझी.
अ, ब- ब- म्हणजे तुम्ही पण चपाती करत होता काय?
नाही नाही, चपात्या कोण होतं करत, फक्त भात भाकरी आणि आमटी भाजी.
हा, माझ्या पुढचं निघाला की तुम्ही जा.
बर, आलो बाहेर जाऊन.
बरं बरं चालतंय.
हा, कपाटात आहे वाटतं हिरा असलेलं तांब्याचं भांड.
गांग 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 आईच्या गावात.
आव, झालं का जेवण?
आ, झालंय झालंय, थोड्या वेळात होतंय.
आवरा लवकर, भुका लागल्यात मला.
बर बर चालतंय, करतो.
हम्म.
काय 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 आता कसं करायचं असतंय आईच्या गावात. हा, चुकतंय काहीतरी. चपाती अशी हातावर करते ती मला वाटतंय. हा, आईला कसं असतंय, चपात्या लाटते ती का भाकऱ्या लाटते ती? चपाती हातावर असते.
अरे भावा, काय झालं?
अरे काय सांगू तुला बाबा, बायको लय ताप देते, मारत्या मला, काय करू काय कळेन झालंय बघ.
अरे पांग्या बाबाकडे चल, तो एक उपाय करतोय. मग बायको कशी मुठीत राहत्या बघ.
काय सांगतोयस? पण तुझं तर लगीन झालेलं आहे, तुला कसं माहित?
अरे गावातली ज्यांची ज्यांची लग्न झालीत का नाही त्या सगळ्याच फरक पडलाय.
होय काय?
होय.
चालतंय, चल मग.
चल.
पांग्या बाबा.
आली बली खाली तोड दे दुश्मन की नली, कोंबडीला झाली बारा पिल्ली, त्यातली मी चार चोरून खाल्ली.
पांग्या बाबा की जय हो. बाबा
अरे, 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 मी नऊ कोंबडीची पिल्ली खाल्लेली.
अहो, बाबा मारायला लाय समस्या घेऊन आले, बसा इथे.
आयला मला वाटलं तुम्ही मला मारायला आलाय वाटतं.
नाही नाही, बसा बसा बाबा.
बोल शेंबड्या, तुझी काय समस्या आहे?
बाबा मला माझी बायको लय मारते हो.
मला बी माझी बायको लय मारते. हा म्हणजे तुझी बायको मारते ती मला दिसतंय रे.
म्हणजे मागाशी खिडकीत तुम्हीच बघत होता काय?
अरे मला माझ्या दुर्दृष्टीमुळे दिसतंय म्हणून मी तुला म्हणलो.
बरं असू दे, दूरदृष्टी फिरदृष्टी, अं, काहीतरी उपाय करा बाबा.
एक उपाय आहे.
काय उपाय आहे बाबा?
दोन मिनिटात तुझ्या आयुष्याची भविष्यवाणी सांगतो. घरला जाण, घराच्या अंगणातली मुठभर माती घेऊन ये.
चालते बाबा, दोन मिनिटात घेऊन येतो.
एक तासानंतर.
पाग्या बाबा, पाग्या बाबा, इधर अंगणातली माती आणली.
आ? आ?
काय झालं बाबा, हागला काय चिड्डीत?
नाही नाही, वाय चिरापलो.
हा सगळं तुला सांगतो, पण तुझ्या ऐकायची हिंमत असेल थांब, नाहीतर वाटेल लाग.
काय झालं बाबा? हाय हाय हिंमत बाबा, सांगा सांगा.
ऐक, तुझ्या खिशातलं तुझी बायको पैसे टाकत्या.
काय?
आणि पुढं ऐक, तुझ्या बायकोचं बाहेर कुठेतरी लपडं चालू आहे.
अहो बाबा ऐका तरी.
आणि एक नव्वद तर तिघांच्या बरोबर तुझ्या बायकोचं लपडं चालू आहे.
अहो बाबा ऐका तरी.
हे ऐक, तुझी बायको आज त्या तिघापैकी एका बरोबर पळून जाणार आहे.
अहो बाबा ऐका तरी.
काय?
ही माती आमच्या घरातल्या अंगणातली नाही, तुमच्या घरातल्या अंगणातली आणली आहे.
काय काय
हा.
बाबा, अहो तुमची बायको त्या रंग्यावर पळून निघाल्या.
काय? जा तिला आडीव, तिला जा लवकर.
काय रे, धुणं धुवायचं सोडून कुठं बोंबलत गेलेलास?
अगं ते म- म- मित्राकडे गेलो होतो जरा.
हम्म, लवकर धुधू ना, नाही तर तुझं काही खरं नाही, चुपूनच काढीन बघ तुला.
आईला लगीन करून तुला काम करायसाठी आणल्या आणि तू मलाच कामा लावतेस आणि मारतेस. धावतोस तुला आता पोलीस स्टेशनला जाणार आणि तुझ्या केस टाकणार आहे.
जा जा, मी नाही भीत.
धावतोस तुला बघ आता.
चल जा.
ओ हवालदार साहेब, मला माझी बायको लय मारत्या, घरातली सगळी कामं लावत्या, मला तिच्यावर केस करायची आहे.
साहेब अजून आल्या नाही, ती थोड्या वेळाने ये.
अ, कुठं राहते साहेब?
विजयनगरमध्ये येते, तिकडे जा.
बरं बरं चालतंय, thank you साहेब, जातो घरला त्यांच्या. ओ मॅडम, ते खुळखुळे इन्स्पेक्टर साहेबांचं घरीच काय?
हो, इथेच राहतात ना.
बरं बरं, आहेत का घरात?
आहेत की आतमध्ये.
बरं बरं, आलो, भेटून येतो. ओ इन्स्पेक्टर साहेब.
कोण आहे रे?
अहो मी वैभव आहे, मला माझ्या बायको केस टाकायला दिलंय काम.
काय म्हणलास? लय कामाला होत्या काय?
काय नाही काय नाही साहेब, तुमचं चालू दे.
झाले आता फरशी पुसायचं, आता धुनी भांडी करतो आणि मग बघतो तुझं काय असेल ते.
बर बर.
आवरा लवकर, काय बसलाय गप्पा मारत? अजून कपडे धुवायची पडलेत तशीच.
सॉरी सॉरी बायको.
आवरा नाही तर घरी धोपाटीच.
बर बर जातो.
ओ वकील साहेब, वकील साहेब. हो
कुत्र्या, तिथं भांडी घासायला सांगितलेली आणि तू इथं मोबाईल घेऊन बसलायस होय?
बोला, काय केस आहे तुमची?
आधी तुमची केस मिटवा, मग माझं मिटवायचं बघा.
पाचच मिनिटात आलो घरातली भांडी घासून.
हा काय नको, जातो घरला मी.
चला आत भांडी घासा.
हायला, जगात कुठे जरी गेल तर हीच बॉम्ब आहे वाटतं, सगळीच बायकोच कोणाला माहिती. गपवानी हाय ती बायको सांभाळलेली बरी. जातो.
काय झालं, केलीस का केस?
नाही केली केस, पण आता मी तुला भेट नसतो. या! देतो माझं मी.
हा.
पोरी, ए पोरी, आहेस का घरात?
ओ मावशी, जावा पुढच्या दाराला, सुट्ट नाहीत पैसे.
भोळ्या सासू आहे मी तुझी.
सॉरी सॉरी सासूबाई.
मामा तू पण आलायस व्हय?
होय, जावं म्हटलं जरा बाच्चीकडे.
बरं झालं. अहो जावा दुकानात लिंबू घेऊन या जावा सरबत करायला.
बर बर आणतो.
हा
फुकट्या बोड्याची आली ती. अ, काय नाही, कुठे काय, आलं लगेच आलं.
चला आज चला. मामा, हिरे असलेलं भांड आमच्या कपाटातच आहे.
बर, मग कपाटाची चावी कुठं आहे?
कपाटाची चावी माझ्या सासऱ्यांच्या खिशात असत्या.
पण ती हिरा असलेलं भांडं नक्की त्या कपाटातच आहे का?
होय, कपाटातच आहे. आपण एक काम करूया, माझे सासरे झोपले ना की हळूच ती चावी काढून घेऊया आणि हिरे घेऊन पळून जाऊया.
होय, तसंच करूया मग.
हा
पाहुणं कवा आला?
होय, हा आत्ता झाली बघा, एक नंबर बघा.
हाय का बरं?
बायको, इधर लिंबू सरबत कर जा. हा चालते, लवकर ये.
हा करते. हो
सॉरी सॉरी सॉरी, गाडी बंद.
अय, गोळ्या बिया चुकल्यात का काय तुझ्या?
सॉरी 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 सॉरी.
एका कडेला बस की तिकडे.
रात्री दहा वाजता. मामा, कसं वाटलं जेवण?
एक नंबर होतं बघा जेवण.
जरा कमी खायचं, बाकीचं पण ठेवायचं व्हायचं.
हा
काय नाही काय नाही मामा, आपण तिघ जण वरच्या रूम मध्ये झोपूया, चला.
चला चला.
चला पाहू.
पोरी, तुझा मामा तुझ्या सासऱ्याच्या खिशातनं हळूच चावी काढून देईल. मग तू ती चावी घे आणि लगेच कपाट उघड आणि त्या कपाटात ठेवलेलं हिऱ्याचं भांडं काढ.
बरोबर चालते, चला आपण झोपू.
राणे कुठं होतीस इतके दिवस? राणे राणे एवढी शिकल्यास कशाला? राणे हा राणे
वाचलो बाबा. कसलं घाण पाहतले, नाकातले केस जळली सगळी माझ्या. गावल्या चावी, माझं काम झालं, जातो मी. आवर लवकर, ते दोघं उठायच्या आधी आपण भांडं घेऊन पळून जाऊया.
हा हे घे.
चल चल लवकर. पुरी थांबू का, यात किस्त राहिली.
हा बघ बघ.
हा पुरी, ह्या तर नुसती राखच आहे.
<laughs> आता खावा त्यातली वाईट व्हायचं राख.
ए, ह्या वैभ्याचं हिच्यावर लगीन व्हावं म्हणून मी खोटं बोललेलो की ह्यात हिरा आहेत म्हणून.
तुमच्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी Vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.